रोटरी क्लब ऑफ डोंबिवली पूर्व आणि प्रमाणित अकादमी घातक साहित्य व्यवस्थापक इंडिया चॅप्टर, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या माध्यमातून 3 दिवसीय भारत US सहयोगी कार्यशाळा आणि परिषद आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेच्या माध्यमातून औद्योगिक विभागात कार्यरत असलेल्या कामा संघटनेची तसेच कंपनी मालक व अधिकारी यांच्यापुढे धोकादायक साहित्य व्यवस्थापनासाठी असलेली आव्हाने व नवकल्पना आणि यावर उपाय या विषयावर मार्गदर्शन मिळणार आहे. पूर्वेकडील घरडा सर्कल येथील रोटरी गार्डन सभागृहात डोंबिवलीत 3 ते 5 फेब्रुवारी 2025 रोजी होणाऱ्या या कार्यशाळेची संकल्पना रोटरी क्लब ऑफ डोंबिवली पूर्व अध्यक्ष धवल सिंग आणि सचिव चक्रपाणी शुक्ल यांची आहे. सोमवारी पहिल्या उद्घाटन सत्राच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे जिल्हा राज्यपाल रोटरियन दिनेश मेहता, सन्माननीय पाहुणे म्हणून APCB Maharashtra प्रादेशिक अधिकारी डॉक्टर राजेंद्र राजपूत उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी अमेरिकेतून आलेल्या शिष्टमंडळात श्रीमती साराह हॉफमन, रिची स्पगलर, रॉबर्ट ए वेस्ट, श्रीमती जेनिफर कोईनिंग आणि PDG doctor Rampur Vishwanath आदी उपस्थित होते. Bureau report, Dombivli fast.
के साथ के बिना तो कुछ नहीं हो सकता. जो लोकल गवर्नमेंट होती है, उसके बिना तो कुछ होना संभव ही नहीं है. ये कोलेबोरेशन है, कलेक्टिव एफर्ट्स हैं. कलेक्टिव एफर्ट्स हम हर टाइम पे अगर ये बोलें किसी भी चीज़ के लिए गवर्नमेंट के ऊपर डालेंगे, वो भी नहीं है. हमारा खुद का भी अपना दायित्व है. Being an citizen, responsible citizen, हमारा भी अपना भी खुद का दायित्व है, हमारी भी रिस्पॉन्सिबिलिटी है. तो कोलैबोरेटिव एक्शन है. बीइंग एन NGO, हम रोटरी के माध्यम से, क्योंकि हमारे पास वॉलंटियर्स का फोर्स है, उनके कुछ काम करने की इच्छा है. रोटेरियन एज वेल अपना ये जो गवर्नमेंट है, महाराष्ट्र पोल्यूशन कंट्रोल बोर्ड है, साथ में कर मिल के और इंडस्ट्री जहाँ पे मेनली ये काम होना है, ये तीनों मिलके साथ में काम करेंगे तो डेफिनेटली हमको चेंज ला सकते हो. और समय की डिमांड है, हमको लाना भी पड़ेगा चेंज.
सर.
तरह का ये आज इनिशिएटिव लिया है तो हम और भी हमारा, क्योंकि यहाँ पे डिस्ट्रिक्ट के अंदर नवी मुंबई और थाना डिस्ट्रिक्ट में 3142 डिस्ट्रिक्ट है रोटरी का, तो वहाँ इस तरह की बाकी और क्लब्स को भी इन्वॉल्व करके इस तरह की कॉन्फ्रेंस की जाए, अवेयरनेस लाया जाए, क्योंकि किसी काम को होने के बाद में कुछ करना उससे बेटर है पहले उसको प्रिवेंट करें हम, तो उसके डेफिनेटली अवेयरनेस प्रोग्राम बनाना चाहिए.
जी. जी.
Thank you.
आता तुम्ही जर बघत असाल तर गेल्या 3-4 वर्षात आपल्या डोंबिवली शहरात जे MIDCचे जे इंडस्ट्रियल केमिकल कंपन्या आहेत, त्याच्यात वेगवेगळ्या म्हणजे त्यांचं दुर्लक्ष म्हणा किंवा अजून काही म्हणा, अवेअरनेस नसल्यामुळे जवळजवळ 4-5 घटना अशा झाल्या आहेत की ज्याच्यामुळे बरीचशी जीवितहानी झालेली आहे. आणि मी ॲक्च्युली ह्या फील्डचा नसूनसुद्धा पण मला असं वाटलं की ह्याच्यात जर आपल्याला काही करता आलं, म्हणजे सम सॉर्ट ऑफ that की जो हॅझार्डस केमिकलचा जो वेस्ट आहे त्याला प्रॉपरली मॅनेज करत नसतील किंवा ते डिस्पोजल प्रॉपर होत नसेल, म्हणून त्याचा अवेअरनेस आणि त्याचं जे टीचिंग आहे त्याच्या संदर्भात जे लर्निंग घ्यायचं असेल तर Doctor Rampur Vishwanath all along PDG from Las Vegas Club, ते मला मागच्या वर्षात दुसऱ्या काही कारणास्तव इथे डोंबिवलीला भेटले होते.
पण तेव्हा त्यांनी जेव्हा सांगितलं मला की ते लोक ह्या टाईपचं सेशन घेतात, सेमिनार घेतात इंडियामध्ये येऊन, वर्षातनं एकदा येतात US वरून, तर मला असं वाटलं की ही अपॉर्च्युनिटी आपण का घ्यायची नाही, कारण आपल्या डोंबिवलीत तर त्याची खास गरज आहे. म्हणून तो एक विचार माइंडमध्ये ठेवला आणि की डोंबिवलीत लोकांना अवेअरनेस, आपली जी कामा इंडस्ट्री आहे किंवा जे अंबरनाथचे केमिकल इंडस्ट्री आहे त्यांचं माइंडमध्ये ठेवून मी असा विचार केला की आपण हा सेमिनार डोंबिवलीत घ्यायचा. आणि त्याच्यात विशेष कौतुक म्हणजे मला सेक्रेटरी डॉक्टर अविनाश ढाकणे यांचा फुल फुल सपोर्ट मिळाला. त्याच्याचबरोबर राजपूत सर, RO आणि SRO Upendra Kulkarni यांचा सपोर्ट मिळाला आणि आमचे कामाचे जे काही सहकारी आहेत त्यांचा सपोर्ट मिळाला. त्यामुळे हा सेमिनार मला घ्यायला थोडं उत्स्फूर्तता मिळाली आणि मी त्याप्रमाणे.
Well, there's quite a few. There's manufacturing and government and just business leaders who have come here to learn more about the environment and some best practices that the United States has learned through several things we've done wrong and learned how to do it in a better way that we can maybe save you some pain and suffering so you don't have to go through some of the mistakes we've made.
About the regulations internationally. I think, in my experience working internationally, I think everybody, every government, every people has the same objective, which is to protect human health and the environment from the dangers of these hazardous chemicals. And so through these types of engagements, we can share the experiences of others and our, as Jen said, some of our mistakes and maybe some of our successes. But I think the most important thing is that everybody is in agreement that the objective here is a safe and healthy place for people to live, raise their families, and have their lives. And that is the objective of everything that we're doing. And I think that's also the objective of Rotary. So it is a great objective, and we are very honored to be able to contribute to that with our knowledge.
Very thankful.
So.